विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारा टेन्स शिकणार आहोत, म्हणजे काळाचे बारा प्रकार शिकणार आहोत आणि त्याबाबतची माहिती आपण आज घेणार आहोत. तर इथे तुम्हाला एक चार्ट दिसत आहे. या चार्टवर संपूर्ण बारा काळाची किंवा बारा टेन्सची माहिती दिलेली आहे. तर एक एक करून आपण त्याचा अभ्यास करूया. सुरुवातीला साधा काळ. साधा काळ म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्स. याचा उपयोग काय आहे तर नेहमीची क्रिया व्यक्त करण्यासाठी याचा उपयोग होतो. याची ओळख कशी आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्सची ओळख कशी आहे, तर मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी तो, ते, त, तोस, त यासारखी अक्षरे आल्यास हा साधा वर्तमान काळ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे असे समजावे. याची रचना काय आहे तर कर्ता प्लस क्रियापदाचे पहिले रूप प्लस कर्म. मराठीतील एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर मी जातो, मी हा कर्ता, जातो हे क्रियापद. इंग्रजीमध्ये हे वाक्य कसे करायचे तर I go. त्याचप्रकारे दुसरं एक वाक्य, तो लिहितो, तो हा कर्ता आणि लिहिणे हे क्रियापद म्हणजेच ही राईट्स. त्यानंतर साधा भूतकाळ म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स. याचा उपयोग काय आहे, क्रिया झाली असा अर्थ व्यक्त करण्यासाठी याचा उपयोग होतो. कसं ओळखायचं तर वाक्याच्या शेवटी ला, ले, ल, लो, लास, ल्या, ली यासारखे शब्द आल्यास तो साधा भूतकाळ म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स आहे असे समजावे. याची रचना किंवा सूत्र काय आहे तर कर्ता प्लस क्रियापदाचे दुसरे रूप प्लस कर्म. आता कर्ता म्हणजेच एस आणि क्रियापद म्हणजे वर्ब आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. म्हणजे इंग्रजीमध्ये याचं सूत्र कसं असेल तर S plus V plus O, म्हणजेच साध्या भूतकाळाच्या सूत्रामध्ये व्ही टू येतो, म्हणजे व्ही टू म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप. मराठीतील वाक्य कसं तर मी गेलो, I went, क्रि वेंट क्रियापदाचं दुसरं रूप, क्रियापदाचं पहिलं रूप गो तर दुसरं रूप वेंट. इंग्लिशमध्ये एखादं आणखी एक वाक्य he rote, पहिलं रूप राईट तर दुसरं रूप रोट. आता बघूया आपण साधा भविष्यकाळ सिम्पल फ्युचर टेन्स. याचा उपयोग काय होतो तर क्रिया होईल, क्रिया ही भविष्यात होईल हे सांगण्यासाठी याचा उपयोग केला जातो. याची ओळख कशी आहे तर मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी ल, न, उ, ना, र यासारखे शब्द आल्यास तो साधा भविष्यकाळ आहे असे समजावे. याची रचना किंवा सूत्र काय आहे तर कर्ता प्लस will oblique shawl पण आहे, क्रियापदाचे पहिले रूप प्लस कर्म. मराठीतील एखादं वाक्य मी जाईन, He will go. तो लिहील, He will write. आता बघूया चालू वर्तमान काळ म्हणजे continue present tense. Continue present टेन्सचा उपयोग कशासाठी? तर क्रिया चालू आहे हे दाखवण्यासाठी. याची ओळख काय आहे? तर वाक्याच्या शेवटी त आणि त्यानंतर आहे असं जेव्हा मराठीत वाक्य असलं तेव्हा ते चालू वर्तमान काळातलं वाक्य आहे असे समजावे. याची रचना किंवा सूत्र काय आहे? तर कर्ता प्लस ॲम is R, क्रियापदाला I N G लावणे आणि प्लस कर्म. ॲम is R हे सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच हेल्पिंग वर्ब आहेत. मराठीतील हे वाक्य कसं करायचं? तर मी जात आहे, तर इंग्लिशमध्ये हे वाक्य कसं होईल? I am going. त्याचप्रकारे दुसरं वाक्य, तो लिहित आहे, तर he is writing. आता आपण बघूया चालू भूतकाळ म्हणजे कंटिन्यू पास्ट टेन्स. याचा उपयोग कशासाठी होतो? तर क्रिया चालू होती हे सांगण्यासाठी. याची ओळख काय आहे? तर मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी त आणि त्यानंतर होता असे शब्द आल्यास तो चालू भूतकाळ आहे म्हणजे कंटिन्यू पास्ट टेन्स आहे असे समजावे. याची रचना किंवा सूत्र काय आहे? तर कर्ता प्लस वॉज वेअर, क्रियापदाला I N G लावणे प्लस कर्म. मराठीतील एखादं वाक्य मी जात होतो म्हणजेच I was going, तो लिहित होता he was writing. आता बघूया चालू भविष्यकाळ म्हणजेच कंटिन्यू फ्युचर टेन्स. कशासाठी याचा उपयोग होतो? तर क्रिया चालू असेल असे दाखविण्यासाठी. तर याची रचना किंवा ओळख काय आहे? तर मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी त आणि त्यानंतर असेल असे शब्द आल्यास तो चालू भविष्यकाळ आहे असे समजावे. याची ओळ रचना किंवा सूत्र काय आहे? तर कर्ता प्लस will be, क्रियापदाला I N G लावणे प्लस कर्म. Will be आणि शॉल बी असं सुद्धा आपण लिहू शकतो. याचे मराठीत उदाहरण काय असेल? तर मी जात असेन, I will be going. तो लिहित असेल, He will be writing. आता बघूया आपण पूर्ण वर्तमान काळ म्हणजे परफेक्ट प्रेझेंट टेन्स. याची याचा उपयोग क्रिया पूर्ण झालेली आहे असे सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. तर याची ओळख काय आहे? तर मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी ल त्यानंतर आहे असे शब्द आल्यास तो पूर्ण वर्तमान काळ आहे असे समजावे. याची रचना काय आहे? तर कर्ता प्लस have has, क्रियापदाचे तिसरे रूप प्लस कर्म. तर एखादं वाक्य मराठीतलं कसं आहे? मी गेलो आहे, I have gone. त्याने लिहिलं आहे, He has written.
पूर्ण भूतकाळ म्हणजे परफेक्ट पास्ट टेन्स. याचा उपयोग काय होतो? क्रिया पूर्ण झाली होती असे सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. याचा याची ओळख काय आहे? वाक्याच्या शेवटी ल होतं, ला होता असे सांगण्यासाठी याची ओळख आहे. तर याची रचना काय आहे? कर्ता हॅड प्लस क्रियापदाचे तिसरे रूप. हॅड हे सहाय्यकारी क्रियापद आहे. मराठीतील याचं वाक्य काय आहे? मी मी गेलो होतो, I had gone. त्याने लिहिलं होतं, he had written. पूर्ण भविष्यकाळ परफेक्ट फ्युचर टेन्स. उपयोग काय होतो? क्रिया पूर्ण झालेली असेल असे सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. याची ओळख काय आहे? तर वाक्याच्या शेवटी ल आणि त्यानंतर असेल अशी याची ओळख आहे. तर याची रचना काय आहे? तर कर्ता will have plus क्रियापदाचे तिसरे रूप. मराठीतील वाक्य काय आहे? मी गेलो असेल, I will have gone. त्याने लिहिलं असेल, he will have written. पूर्ण चालू वर्तमान काळ म्हणजे परफेक्ट कंटिन्यू प्रेझेंट टेन्स. तर याचा उपयोग काय आहे? क्रिया होत आलेली आहे असे सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. याची ओळख काय आहे? तर वाक्याच्या शेवटी त आलेला आहे असे जेव्हा असेल तेव्हा ते पूर्ण चालू वर्तमान काळ आहे असे समजावे. याची रचना काय आहे? कर्ता have has been क्रियापदाला I N G लावणे. मराठीतील एखादं वाक्य, तो शिकवत आलेला आहे. तो शिकवत आलेला आहे, he has been teaching. आता बघूया पूर्ण चालू भूतकाळ म्हणजे परफेक्ट कंटिन्यू पास्ट टेन्स. याचा उपयोग काय आहे? क्रिया होत आलेली होती असे सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. तर याची ओळख काय आहे? तर वाक्याच्या शेवटी त आलेला होता याप्रमाणे याची ओळख आहे. तर याची रचना काय आहे? कर्ता हॅड बीन प्लस क्रियापदाला I N G लावणे. मराठीतील एखादं वाक्य, तो शिकवत आलेला होता, he had been teaching. आता बघूया पूर्ण चालू भविष्यकाळ परफेक्ट कंटिन्यू फ्युचर टेन्स. याचा उपयोग काय आहे? क्रिया होत आलेली असेल असे सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. तर याच याची ओळख काय आहे? वाक्याच्या शेवटी त आलेला असेल अशी याची ओळख आहे. याची रचना काय आहे? कर्ता will have been क्रियापदाला I N G लावणे. मराठीतील एखादं वाक्य, तो शिकवत आलेला असेल, तर इंग्लिशमध्ये he will have been teaching. तर या प्रकारे आपण आज संपूर्ण बारा टेन्सची संपूर्ण अशी माहिती बघितलेली आहे या तक्त्याद्वारे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती नक्कीच समजलेली असेल आणि बाराही या टेन्सचा तुम्ही जर अभ्यास केला, सराव केला तर तुम्हाला कोणतेही इंग्रजी वाक्य हे परफेक्ट तयार करता येईल. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बाराही प्रकारच्या टेन्सची संपूर्ण माहिती शिकलेलो आहोत आणि ती तुम्ही नक्कीच अभ्यासलेली असेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.